PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन. नाशिक शहरात देखील हिट अँड रनच्या घटना घडत असून या घडलेल्या घटनेमुळे नाशिककरांमध्ये संतप्त प्रतिक्रिया बघावयास मिळत आहे. नाशिक शहरातील गंगापूर रोड भागातील बारदान फाटा येथे एक महिला भाजीपाला घेण्यासाठी जात असताना मागून येणाऱ्या एका चारचाकी वाहनाने महिलाला धडक दिली. या दरम्यान महिला चेंडूसारखी हवेत उडून गेल्याचं विदारक चित्र पाहायला मिळत आहे. वाहन चालक हा जागेवरून फरार झाला असून त्याचा शोध गंगापूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. शहरात बेकायदेशीरपणे वाहन चालवून पादचाऱ्यांसह दुचाकीस्वारांना धडक देण्याचे सत्र सुरू असताना मंगळवारी सायंकाळी बारदान फाटा परिसरात पुन्हा एकदा हा भीषण अपघात घडला आहे. भरधाव कारने दिलेल्या धडकेत पादचारी महिला ठार झाली आहे. अर्चना किशोर शिंदे, वय वर्ष 31, राहणार हनुमान नगर, मोतीवाला कॉलेज समोर असे मृत महिलेचे नाव आहे. संशयित कार चालकाविरोधात महिलेच्या नातेवाईकांनी गुन्हा दाखल केला असून संबंधित वाहन चालकाचा शोध गंगापूर पोलीस स्टेशन व नाशिक शहर पोलिसांच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.